श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्रीमत्सद्गुरुचरणारविंदाभ्या नमः. श्रीमत्कुलदेवतायै नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वराः. गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
या चॅनलवर नवीन आला असाल तर
आपण या चॅनलला सबस्क्राईब करावं आणि या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन प्रक्षेपणाचं नोटिफिकेशन आपल्याला मिळण्यासाठी बेल आयकॉन सुद्धा अवश्य दाबावा.
आता आपण देहसंवर्धन आणि विज्ञान या विषयाच्या दुसऱ्या प्रकरणाला सुरुवात केलेली आहे. याचा हा तिसरा भाग म्हणजे अन्नोत्पत्ती प्रकरणाचा हा तिसरा भाग आपण आज प्रक्षेपित करणार आहोत. अन्नोत्पादक रासायनिक क्रिया कशी होते, म्हणजे वनस्पती अन्न उत्पन्न करतात, ते उत्पन्न करताना त्यांच्या अंगामध्ये कोणती रासायनिक प्रक्रिया घडते त्याचा आपण सविस्तर वैज्ञानिक विश्लेषण पाहणार आहोत. त्यामुळे आजचं विश्लेषण हे पूर्णतः वैज्ञानिक असेल. पृथ्वी सभोवती वातावरणात असंख्य भटकणाऱ्या मनोमय कोशबद्ध आत्मवंशाच्या स्थूल देह निर्मितीसाठी अन्न तयार करण्याची गरज प्रकृतीला जाणवली. म्हणून प्राणीमात्राच्या उद्भवाच्या लाखो वर्ष पूर्वीपासून तिनं अन्नोत्पत्तीची तयारी केली आणि उद्भिज खाणीत हजारो प्रकारच्या वृक्षवल्ली पावसाच्या पाण्याने जन्मल्या आणि प्रकृती त्यांच्याद्वारे सजीवासाठी अन्न तयार करते. वनस्पतीत अन्न बनवण्याची रासायनिक प्रक्रिया समजून घेऊया. त्याला आधुनिक विज्ञान प्रकाश संश्लेषण शब्दाने ओळखते. शास्त्रज्ञ म्हणतात, दिवसा सूर्यप्रकाशात वनस्पतीच्या पानांना चिकटलेल्या हवेतील कार्बन डायऑक्साईड म्हणजे सीओ टू शोषून न घेता रेणूचे अंतर्बंध तोडून केवळ कार्बन अणु आत शोषून घेतात. पानाने शोषलेल्या कार्बन अणूचा मुळाद्वारे शोषलेल्या पाण्याशी सूर्यप्रकाशात अद्भुत रासायनिक संयुग क्रिया घडते आणि कार्बनसह पाण्याचे रेणू एकत्र साखरेचे संयुग म्हणजे सी सिक्स एच ट्वेल्व आणि ओ सिक्स तयार करतात. इथं सोबत एक आकृती दिलेली आहे, ती प्रेक्षकांनी व्यवस्थित पाहून घ्यावी. हे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आहे. सूर्यप्रकाश, सूर्याची उपस्थिती अनिवार्य आहे. सूर्याच्या प्रकाशाच्या फोटोनच्या संगतीनं मुळातून उद्भवलेला किंवा शोषलेले पाणी आणि कोणत्याही वृक्षाची पानं हवेतून चिकटलेला कार्बन डायऑक्साईड, या कार्बन डायऑक्साईडचं पानाच्या पृष्ठभागावर विघटन केलं जातं आणि विघटन होऊन केवळ कार्बन मध्ये घेतला जातो. कोणत्याही प्रकारचा वायू आतमध्ये पानं घेत नाहीत, एवढं लक्षात ठेवा. वनस्पती श्वासोश्वास करत नाहीत. प्रकाश संश्लेषण प्रक्रिया आणि श्वासोश्वास करणं यामध्ये खूप तफावत आहे. हे करत असताना कार्बन डायऑक्साईडचे सहा रेणू तोडून सहा कार्बन आतमध्ये घेतला जातात आणि पाणी आणि त्या कार्बनचा संयोग होऊन ग्लुकोजचा रेणू तयार होतो आणि ग्लुकोजचा रेणू होतात ऑक्सिजनचा जो रेणू आहे तो हवेत बाहेरच्या बाहेरच राहतो, वनस्पतीच्या अंगात शोषला जात नाही. ही वनस्पतीची प्रकाश संश्लेषण क्रिया आहे जी वनस्पतीची पानं आपल्या पृष्ठभागावरच करतात. कार्बन डायऑक्साईड मधला कार्बन घेतात आणि ओ टू हवेतच राहतो, मध्ये कधीही शोषला जात नाही. आणि शोषलेला कार्बन पाण्याबरोबर संयोग घडवून साखरेचे रेणू तयार होतात. अर्थात प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत वनस्पतीची पाने रासायनिक ग्लुकोज साखर तयार करतात. या प्रक्रियेने वातावरणात ऑक्सिजन ओ टू रेणूचे प्रमाण वाढते आणि कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होते. या photosynthesis प्रक्रियेमुळे झाडाच्या आजूबाजूला ऑक्सिजनचं प्रमाण वाढण्याचं कारण हेच आहे की कार्बन डायऑक्साईड मधला केवळ कार्बन वनस्पतीची पानं शोषून घेतात आणि त्या ठिकाणी कार्ब ऑक्सिजन सोडला जात सोडला जात नाही, पण ऑक्सिजन तिथेच राहतो. असं नीट शब्दप्रयोग व्हायला गरजेचं आहे, कारण शब्दप्रयोगामुळेच अर्थाचा भी विपर्यास होतो. या आश्चर्यकारक घटनेमुळे हवेचा समतोल राखतो. दिवसा प्रकाश संश्लेषण प्रक्रियेत पाने साखर किंवा शर्करा तयार करून ती शर्करा पानामध्ये, फांद्यामध्ये, देठामध्ये, फुलामध्ये किंवा फळामध्ये साठवली जाते. एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे, कोणत्याही स्थितीत वनस्पती कार्बनचे रेणू बाहेर सोडत नाही. एकदा का त्यांनी तो कार्बन आतमध्ये अंगात घेतला की तो कोणत्या ना कोणत्या फॉर्ममध्ये, कोणत्या ना कोणत्या संयुगाच्या स्थितीमध्ये तो त्या वृक्षाच्या अंगातच राहतो कायमचा. वृक्ष त्यांना कधीही बाहेर सोडत नाही. जर समजा कार्बन ग्लुकोज बनवण्यापेक्षा अतिरिक्त मात्रामध्ये शोषला गेला तर तोच कार्बन त्या कार्बनचं संयुक्त म्हणजे एक कंपोझाईट मॉलिक्युल तयार होऊन काष्ट तयार होतं. आता लाकूड तयार होतं, त्यालाच लाकूड तयार होतं म्हणतात. कार्बनच्या आठ रेणूच्या विशिष्ट अनुक्रमिक संयोगातून लाकूड म्हणजे काष्ट तयार होते. अतिरिक्त कार्बन कठीण लाकडाच्या रूपाने खोड, वृक्षाचे खोड मजबूत होते. झाडाची पाने हवेतील जो कार्बन मिळवतात तो काष्ट रूपाने खोडात साठवला जातो. काष्ट या शब्दाचा अर्थ आहे कार्बन आठ अणू, अष्ट म्हणजे आठ, आणि काय आठ आहे तर कार्बनच्या आठ अणूचा एक रिंग तयार होते, त्याला काष्ट म्हणतात. आणि ही रिंग रोल कार्बनचा खोडामध्ये, खोडाच्या रूपामध्ये संचित होतो. आधुनिक विज्ञान प्रकाश संश्लेषण क्रियेला वनस्पतीचे श्वसन मानतात. वनस्पतीत श्वासोश्वास करणारी प्राकृत व्यवस्था नसते, त्यामुळं कोणत्याही वायुरूप घटकाचा वनस्पतीच्या अंगामध्ये प्रवेश होत नाही आणि बाहेरही फेकला जात नाही. बाहेर इतर वायू जे बाष्पीभवन होणारे आहेत, वाफ आहे किंवा अन्य द्रवीभूत घटक आहेत ते बाहेर पडू शकतात असं नाही, पण कार्बन कोणत्याही परिस्थितीमध्ये बाहेर फेकला जात नाही. प्रकाश संश्लेषण क्रियेत पानाच्या कार्बन शोषक कौशल्याने हा अन्नोत्पत्तीचा यज्ञ सिद्ध होतो. त्यामुळे ग्लुकोज साखर सी सिक्स एच ट्वेल्व आणि ओ सिक्स यांचं एक कंपोजिट मॉलिक्युलर फॉर्म्युला आणि मॉलिक्युलर कॉम्पोजिशन तयार होतं, जे अन्य सजीवासाठी उपयुक्त अन्न रसायन म्हणून प्राणी मात्रा त्यावर निर्भर असतात. सूर्यप्रकाशाच्या उपस्थितीत वनस्पतीच्या पानांना अन्न तयार करण्याची कुशलता प्रकृतीने बहाल केलेली आहे. शाकाहारी पशुच्या मांसल ग्रंथी या ग्लुकोजचे रेणुबंध तोडून शरीरात ऊर्जा निर्माण करतात. ऊर्जा निर्मितीचं केवळ एकमेव स्रोत आहे ते म्हणजे ग्लुकोज. जे प्राणी केवळ शाकाहारी भोजन करतात त्या भोजनापासूनच त्यांना ऊर्जा मिळते आणि हे भोजन म्हणजे केवळ हा ग्लुकोजच असतं, दुसरं काहीही नसतं. ज्या ऊर्जेच्या बळावर शरीर अवयव कार्यरत राहतात, कारण याच ऊर्जेचा म्हणजे कॅलरीजचा वापर करून शरीर अवयव त्यांचे सतत क्रियाशील राहतात. मानव शरीर केवळ वनस्पतीने तयार केलेले अन्नच वापरते, ते का आपण जरा थोडं पुढे पाहू. म्हणून मनुष्य पूर्ण शाकाहारी प्राणी असतो, एवढं मात्र लक्षात ठेवा. मनुष्य मिश्राहारी, मिताहारी अशा भ्रामक कल्पनेमध्ये कोणीही राहू नये. मनुष्य हा शुद्ध शाकाहारी प्राणी असतो. वनस्पतीच्या काही प्रजाती रात्री चंद्रप्रकाशात हवेतील नायट्रोजन सारख्या अन्य रासायनिक रेणूच्या विशिष्ट संयोगाने औषधे तयार करतात. कारण दिवसा चालणारी प्रकाश संश्लेषण संस्था ही रात्री प्रकाशाच्या अभावामुळे किंवा सूर्याच्या अनुपस्थितीमध्ये बंद असते, ज्याचे औषधी गुणधर्म मानव आणि इतर प्राण्यांचे रोग बरे करण्यासाठी वापरले जाऊ शकते. कारण तीच वनस्पती रात्री चंद्रप्रकाशामध्ये औषधांची उत्पत्ती करते आणि या औषधाचा उपयोग मनुष्याला किंवा अन्य प्राणीमात्रांना रोगमुक्त होण्यासाठी होऊ शकतो. याचे सैद्धांतिक वर्णन प्राचीनतम निघंटू ऋषींनी आपल्या निघंटू नामक आयुर्वेदिक ग्रंथामध्ये लिखित स्वरूपात संग्रहित केलेले आहे. आयुर्वेद शाखेचे विद्वान वैद्य या ग्रंथाचा अभ्यास करून रुग्णावर उपचार करतात. रोग्यांना रोगमुक्त करण्यासाठी प्रयत्न केले जातात. अर्थ म्हणजे निसर्गाचा हा अन्न तयार करणारा आद्य साखर कारखाना म्हणजे ग्लुकोज फॅक्टरी वनस्पतींच्या माध्यमाने प्रकृतीने पृथ्वीवर स्थापन केली. निसर्गाने पावसाच्या पाण्याचा झाडाद्वारे वापर करून अन्न निर्मिती यशस्वीपणे सिद्ध केली. मानव किंवा शाकाहारी प्राण्यांना जगण्यासाठी वनस्पतींनी तयार केलेली साखर हे एकच आणि एकमेव अन्न आहे. आता झाडे श्वास घेतात का, हा मोठा पेच प्रश्न आहे. आधुनिक विज्ञानात शिकवल्या जाणारे वनस्पती शास्त्रातील वैज्ञानिक मत मी फक्त या ठिकाणी अधोरेखित करत आहे, म्हणून या ठिकाणी नोंदलेलं आहे. वनस्पतीची पाने दिवसा सूर्यप्रकाशात श्वास घेतात, कार्बन डायऑक्साइड आत शोषून घेतात. तीच पाने श्वास सोडताना ऑक्सिजन बाहेर फेकतात. रात्री झाडे श्वास घेताना ऑक्सिजन आत घेतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात, असं इन्व्हर्टेड कॉमामध्ये मी लिहिलेलं आहे. असं मत वनस्पती शास्त्रात वैज्ञानिकांनी नमूद केलेलं आहे. अर्थात जबाबदारीनं बोलतो मी, वैज्ञानिक विधानाचा अभ्यास सर्व विद्यार्थी शिक्षणात करतात, मार्कही मिळवतात, परंतु हे विधान पूर्णपणे चूक असून सिद्ध न झालेले अप्रमाणित निराधार आहे. पुन्हा एकदा मी हे वाक्य बोलतो की हे विधान पूर्णपणे चूक असून सिद्ध न झालेले अप्रमाणित निराधार आहे. आद्य आध्यात्मिक ग्रंथामध्ये कोणत्याही प्राचीन विद्वानांनी विज्ञान कथित प्रसिद्ध विधानाच्या समर्थनार्थ एकही पूरक विधान केल्याचे आढळत नाही किंवा लोकप्रिय सिद्धांत सिद्ध करणारा कोणताही वैज्ञानिक प्रयोग शास्त्रज्ञांनी सिद्ध केला नाही. शास्त्रज्ञांनी हे विधान केवळ तर्काद्वारे प्रसिद्ध केले आहे. त्यामुळे हे असिद्ध विधान बहुश्रुत बहुप्रसिद्ध असले तरी वैज्ञानिक दृष्टिकोनातून अनुमोदित करता येत नाही. कारण प्राणी आणि वनस्पती यांच्यात मूलभूत फरक हाच आहे की वनस्पतीमध्ये प्राण्याप्रमाणे श्वासोश्वासाची कोणतीही श्वसन प्रणाली नसते. बाहेरून वनस्पतीच्या हिरव्या पानांना स्पर्श करणारे हवेतील कार्बन डायऑक्साईड रेणूचे अंतर्बंध तोडून पाने स्वतः केवळ कार्बन अणू आत शोषून घेतात. हवा आत घेऊन बाहेर फेकण्याची व्यवस्था असलेला कोणताही अवयव वनस्पतीच्या अंगात नसतो. या सं या प्रकाश संश्लेषण क्रियेत ऑक्सिजनचे रेणू बाहेर राहतात, अर्थात ते बाहेरच असतात, बाहेरचे बाहेर राहतात. फक्त कार्बन अणू वनस्पतीत शोषले जातात. कार्बन डायऑक्साईड संयुग पानात शोषला जात नाही, कारण एकतर तो वायुरूप असतो, तो पाण्यात विरघळत नाही. म्हणून वनस्पतीची पानं कार्बन डायऑक्साईडला अंगात घेतच नाही, केवळ त्याचा कार्बन घेतात. आणि कार्बन जरी पाण्यात विर विरघळत नसला तर त्या पाण्याचा संयोग होऊन ग्लुकोज तयार होतो. पाण्यात तो विरघळत नाही, पण त्याच्याशी संयोग होतो आणि संयोगात्मक मॉलिक्युलर स्ट्रक्चर निर्माण होते, ते म्हणजे ग्लुकोजचे. हरित द्रव्ययुक्त पानात कार्बन डायऑक्साईड बंध तोडण्याची क्षमता स्वयंसिद्ध असते. हे प्राकृत कौशल्य केवळ पानात असते. विशेष म्हणजे प्रकाशाच्या उपस्थितीत पानांना हे कार्य करता येते. म्हणून प्रकाश संश्लेषण क्रिया म्हणजे श्वसन क्रिया नव्हे. सूर्यप्रकाशात पानांनी शोषलेले कार्बन अणू आणि जमिनीतून मुळांनी शोषलेले पाण्याच्या रेणूसह संयोग होऊन पानामध्ये ग्लुकोज साखर रेणू तयार होतो. शर्करा पाण्यात विरघळत असल्यामुळे ग्लुकोजचे रेणू संपूर्ण वनस्पतीमध्ये पसरतात. कार्बन पाण्यात विरघळत नाही, परंतु ग्लुकोज तयार झाल्यानंतर मात्र तो पाण्यात विरघळतो. हे निसर्गाचं अजब लीला आहे. समजा पानाने कार्बन जास्त प्रमाणात शोषला तरी, कारण पानाचं काम फक्त कार्बन शोषण्याचं आहे, ते माग मधली यंत्रणा किंवा मध्ये ग्लुकोज कधी आणि किती वेळाने होतो हे त्याचं काम नाहीये. अर्थात ग्लुकोज सुद्धा पानातच तयार होतो, पण त्या मधल्या पेशी तयार करतात. पृष्ठभागाच्या पेशी फक्त शोषण करण्याचं काम करतात. म्हणजे ज्याचे त्याचं काम ते निमूटपणे आणि एकाग्रतेने त्यांचं चालू असतं. त्यामुळं समजा जर शोषण प्रक्रियेमध्ये अतिरिक्त कार्बन शोषला गेला तर तो कार्बन वनस्पती कधीही बाहेर सोडत नाही. त्याच कार्बनचा उपयोग काष्ट रूपात खोडांना मजबूत करण्यासाठी, फांद्यांना मजबूत करण्यासाठी त्याच्या साठवला जातो. त्यामुळे झाडाचे खोड कार्बनसह काष्टरूप संयोगाने धृष्टपुष्ट होते, मजबूत होते. वृक्ष प्रकाश संश्लेषण क्रियेने दोन कामे करतात, एवढं लक्षात ठेवा. वृक्षाची दोन कामं या प्रकृतीमध्ये या प्रकाश संश्लेषण क्रियेच्या द्वारे घडतात. पहिलं काम म्हणजे वातावरणातील कार्बनची मात्रा कमी करतात आणि लाकडाच्या स्वरूपात अंगात साठवून ठेवतात. त्यामुळे हवेतील कार्बन डायऑक्साईड रेणू तोडून हवेत ऑक्सिजनचे प्रमाण वाढल्याने वायू प्रदूषण कमी होते. त्यामुळे झाडे ऑक्सिजनयुक्त शुद्ध हवा देऊन वातावरणाचे शुद्धीकरण करतात. हे पहिलं काम झाडं फार महत्वाचं काम करतात, कारण हवेतला कार्बन घटक कमी करण्याचं काम फार मोठं काम या वृक्ष करतात. आणि दुसरं काम मात्र शोषलेला कार्बन आत घेऊन ते अन्य जीवमात्राच्या पोषणासाठी ग्लुकोज म्हणजे साखर म्हणजे शर्करा तयार करतात. म्हणून तुकाराम महाराज आपले युगानुयुगाचे नाते झाडाशी असल्याचे अभंगात सांगतात. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती. ते म्हणतात अहो हे वृक्ष किंवा वल्ली हे आमचे युगानुयुगाचे सोयरे, कारण आमची सोय करणारे हे सोयरे. आमचं जीवन टिकण्यासाठी, आमचं आयुष्य सुखामध्ये घालवण्यासाठी हे आमच्यासाठी स्वयंपाक करतात, अन्न तयार करतात, म्हणून हे आमचे सोयरे आहेत. वनचरे सुद्धा, पक्षी सुद्धा हेच गीत अगदी सुस्वरात मधुर कंठाने गातात. झाडावर अनेक पक्षी घरटी बनवून सोबत त्यांच्या राहतात. पक्षी हेच गाणे अखंड गातात. वनस्पती प्राण्याच्या जगण्याचा मुख्य आधार असून तेच परस्परांचे खरे सगळे सोयरे आहेत. बाकी इष्ट मित्र सखे सोयरे हे तो मतलबाचे सारे. जे सजीवाच्या जगण्याची व्यवस्था करतात तेच खरे सोयरे. म्हणून ही वनस्पती सर्व प्राणी मात्राचे सोयरे आहेत. तथापि मनुष्य स्वार्थीपणे किंवा अज्ञानाने महान असलेल्या या वृक्षवल्लीची कत्तल म्हणजे तोडतो आणि जाळतो. परिणामी माणूस केवळ स्वतःच्या नव्हे तर सर्व सजीवाच्या विनाशाचे कारण बनत आहे. झाडे रात्रीच्या वेळी कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतात हे विधान कोणत्याही वैज्ञानिक प्रयोगाने सिद्ध झालेले नाही. त्यामुळे विज्ञानाचे हे प्रचलित विधान चुकीचे आणि पूर्णतः तार्किक आहे. असं मोघम विधान शाळेत विज्ञानाच्या पाठ्यपुस्तकात शिकवले जाते. माणसाने रात्री झाडाखाली झोपू नये, कारण झाडे रात्री कार्बन डायऑक्साईड सोडतात, म्हणून झाडाखाली झोपलेल्या माणसाचा गुदमरून मृत्यू होण्याची शक्यता असते. श्वासोच्छ्वासा विषयी अशी चुकीची शिकवण विद्यार्थ्यांना दिली जाते. जर विज्ञानाचे विधान खरे मानले तर घनदाट जंगलात वास्तव्य करणारे राहणारे जे वन्य प्राणी दाट गवतामध्ये, याच वृक्षाखाली, झाडाखाली, गवताच्या आत छिद्रामध्ये, गुहेत कसे जगू शकतात किंवा ते निवांत झोपू कसे शकतात? याशिवाय अनेक प्राणी आणि पक्षी दिवस रात्र झाडाच्या आश्रयाला बसतात, झोपतात. रात्रंदिवस वृक्षाच्या आश्रयाने राहणारे पशु पक्षीही रात्री मरायला हवे का? केवळ फक्त माणसालाच ऑक्सिजन लागतो असं विज्ञानाला म्हणायचे? मानवेतर प्राण्यांना ऑक्सिजनची गरज नसते का? परंतु रात्रीच्या वेळी झाडाखाली झोपलेले प्राणी किंवा पक्षी मेलेले कधीही आढळत नाही. त्यामुळे विज्ञानाचा हा सिद्धांत निरर्थक आणि पूर्णपणे खोटा आहे, त्यात तथ्य नाही. रात्री सूर्यप्रकाश नसल्यामुळे झाडाच्या पानात प्रकाश संश्लेषण प्रक्रिया थांबते, परंतु वनस्पतीने कार्बन डायऑक्साईड सोडण्याची क्रिया घडत नाही. म्हणून प्राथमिक वर्गात शिकवले जाणारे विज्ञानाचे हे खोटे विधान अभ्यासक्रमातून वगळण्यात यावे अशी मी अभ्यास संशोधक मंडळाला विनंती करतो, कारण हे विधान भ्रामक, दिशाभूल करणारे आणि खोटे आहे, जे तथ्यहीन असत्य आहे. दिवसा वनस्पतीच्या पानामध्ये प्रकाश संश्लेषण होते, त्यामुळे प्राण्यांना जगण्यासाठी पुरेसे अन्न तयार होते आणि झाडाभोवतीच्या हवेत ऑक्सिजनचे प्रमाण वाढते, जे प्राण्याच्या श्वासोश्वासासाठी अधिक लाभदायक असते. त्यामुळे बुद्धिमान मानवाने वनस्पतीचे संरक्षण व संगोपन केले पाहिजे, कारण जर वनस्पती उरल्या नाही तर संपूर्ण प्राणी प्रजाती नामशेष होतील. म्हणून अशा परोपकारी वृक्षाला नतमस्तक होऊन पूजा करावी असं संत एकनाथ महाराज सुद्धा आपल्या अभंगात म्हणतात. वृक्षवल्ली तृणाघाली लोटांगण, सद्भावे पूजी गोखूर. गायीच्या पावलाच्या ठशांचे पूजन करावे, तसेच झाडे वेलींची पूजा करून दंडवत घालावा. वनस्पतींना अन्नपूर्णा देवी मानून आदराने पूजा करावी. एकीकडे आधुनिक कारखाने कार्बन डायऑक्साईडचे हवेतील प्रमाण वाढवतात, दुसरीकडे जंगलतोडीमुळे पर्यावरणाचा समतोल बिघडत आहे. वाढत्या ग्लोबल वॉर्मिंगमुळे दिवसेंदिवस पर्यावरण प्रदूषित होते. जंगली प्राणी हळूहळू नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. अनेक प्राण्याच्या प्रजाती नामशेष होत आहेत. मानवाच्या कृत्रिम घुसखोरीमुळे सर्व सजीवांचे जीवन भयंकर संकटाने घेरले आहे. आज वैज्ञानिक संशोधकांना बिघडलेल्या या भीषण परिस्थितीवर उपाय सापडत नाही. आपत्तीजनक परिस्थितीची जाणीव विचारवंतांना अंतःकरणात भेडसावत आहे. त्यांची पूर्ण जबाबदारी माणसाची आहे. वैज्ञानिकांनी मानवी जीवनाचा प्रधाव वेग जगात वाढवला आहे, परंतु आता हा वेग आवरता येत नाही. ब्रेक फेल जगराटी थांबणार कशी हा खरा प्रश्न आहे. या भागाची समाप्ती आपण याच ठिकाणी करू. पुढील भागात आपण पुढचं विश्लेषण सविस्तर मांडू. आपण आपला अमूल्य वेळ काढून हे चॅनल पाहता. आपल्या फारशा प्रतिक्रिया जरी आजपर्यंत मला पोचल्या नसल्या तरी पण आपण ते पाहताय आणि त्यामध्ये हे सगळं जाणून घेताय शास्त्र.
हा भाग इथेच समाप्त करत आहोत. धन्यवाद.